उपनगर पोलिसांच्या स्टॉप अँड सर्च कारवाईत अट्टल गुन्हेगारांकडून चोरीच्या 10 मोटारसायकल व 4 मोबाईल जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक पुणे हायवे रोडवर स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 4 मोबाईल फोन मिळून आले. तसेच तो वापरत असलेली मोटारसायकल ही चोरीची निघाल्याने आरोपींकडे कसून चौकशी केली असता त्याने नाशिक शहर हद्दीतून 10 मोटारसायकल चोरी केल्याचे उघडकीस आले. त्यानुसार त्याच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त करत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी माहिती दिली.
उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाल ढाबा येथे आमचे DB पथकाच्या टीम सोबत स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना आमचे पोलीस हवालदार विनोद लखन यांना एक इसम हा त्याच्याकडील मोटरसायकल विना नंबरची मोटरसायकल घेऊन येताना दिसल्याने त्याला त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला मोठ्या शिताफीने पोलीस हवालदार लखन यांनी पाठलाग करून पकडले आणि त्याला पकडून त्याच्याकडची मोटरसायकलची पाहणी केली असता त्या मोटरसायकलबाबत उपनगर पोलीस स्टेशन येथे वाहन चोरीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदर इसमास त्याचे पूर्ण नाव पत्ता विचारला असता त्याचे पूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असल्याचे त्याने सांगितले. त्याचा अभिलेख पाहिला असता तो हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात गंगापूर पोलीस स्टेशन आणि तालुका पोलीस स्टेशन येथे विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो गंगापूर पोलीस स्टेशन येथे एका गुन्ह्यात पाहिजे असल्याची माहिती मिळाल्याने त्याला आम्ही आमच्याकडील दाखल गुन्ह्यात अटक केली आणि दाखल गुन्ह्यात त्याला अटक करून त्याला अजून कसोशीने विचारपूस केली असता त्यांनी नाशिक शहर हद्दीतून विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मोटरसायकल चोरी केल्याची सांगितल्याने त्याच्याकडून एकूण 10 मोटरसायकली जप्त करण्यात आले आहे आणि तसेच त्याच्याकडे चोरीचे 4 मोबाईलही मिळून आले, ते पण त्याच्याकडून जप्त करण्यात आले आहे. सदर कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आणि मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक विभाग डॉक्टर सचिन बारी सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी श्री जितेंद्र सपकाळे साहेब, उपनगर पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक फुलपगारे साहेब, उपनगर पोलीस स्टेशन, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DB पथकाच्या टीमने केलेली आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास आमचे सहाय्यक फौजदार ASI Shejwale करत आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस शिपाई संदीप हिवाळे, सूरज गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, उदय शिरसाट कुमावत, police constable Satish Mandwai, Milind Bagul, home guard Firoz Tadvi, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.